नंदिनीला भेटायला वकील आलेत. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मंगळागौरीचा कार्यक्रम सुखरूप पार पडला आहे. त्यानंतर आपल्याला इकडे पाहायला मिळतंय की घरामध्ये जल्लोषाचं वातावरण चालू आहे. नंदिनी आणि जीवाने गणपतीचं आगमन केलेलं आहे, त्यांना विराजमान केलेलं आहे. घरामध्ये सगळं असं वातावरण प्रसन्न झालेलं आहे. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की गणपती बाप्पाच्या आरतीसाठी एक माणूस आलेला असतो. तो बाप्पाचं दर्शन घेतो आणि नंदिनी आणि जीवा बरोबर उभा असतो. नंदिनी आणि जीवा त्याला बघतच असतात, कोण असेल बर हा माणूस. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळते की पार्थ आणि काव्या बाप्पा जवळ असतात. पार्थ म्हणतो की आपल्या दोघांचा फोटो काढायचा का? तेवढ्यात काव्या म्हणते की काढा ना लवकर फोटो. पार्थ म्हणतो अगं फोटो कसा काढायचा, कोण काढणार? आपल्याला पाहायला मिळते की तिकडून कोणतरी हाक मारतं पार्थला आणि म्हणतं की पार्थ दादा, तुम्हाला कोणतरी भेटायला आलंय. त्यानंतर ना ती व्यक्ती काव्या आणि पार्थच्या समोर येते. पार्थ आणि काव्या त्या व्यक्तीला बघतच राहतात. ते त्या दोन व्यक्ती कोण असतील बरं? तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.